पंढरपूर एज्युकेशन सोसायटी संचलित कवठेकर प्रशालेत 75 वर्षांची संस्कार व संस्कृतीची परंपरा प्रशालेने वार्षिक स्नेहसंमेलनाच्या निमित्ताने कायम राखली. बुधवार दिनांक 10 जानेवारी रोजी सायंकाळी 6:30 वाजता खास विद्यार्थ्यांसाठी बहार नवरसांची या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले होते. पंढरीचे ज्येष्ठ संगीत तज्ज्ञ डॉक्टर प्रसाद कुलकर्णी व त्यांच्या सुविद्य पत्नी सौभाग्यवती स्वाती कुलकर्णी यांच्या हस्ते सरस्वती पूजनाने कार्यक्रमाची सुरुवात झाली. तर याच कार्यक्रमाचा दुसरा टप्पा पालकांसाठी शुक्रवार दिनांक 12 जानेवारी रोजी सायंकाळी प्रशालेत अत्यंत जोशपूर्ण वातावरणात विद्यार्थ्यांनी सादर केला. समारंभाचे स्वागत व प्रास्ताविक प्रशालेचे मुख्याध्यापक VY Patil यांनी केले, तर पंढरीचे सुप्रसिद्ध मनोविकार तज्ज्ञ व प्रशालेचे माजी विद्यार्थी डॉक्टर श्री तेजस भोपटकर यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. प्रमुख पाहुणे म्हणून पंढरपूर तालुका पंचायत समितीचे गट शिक्षण अधिकारी श्री मारुतीराव लिगाडे हे उपस्थित होते. बहार नवरसांचे या संकल्पनेवर आधारित कार्यक्रमात मानवाच्या विविध भावनांचा आविष्कार विद्यार्थ्यांनी अत्यंत प्रभावीपणे नृत्य व नाट्यरूपाने सादर केला. प्रभावी वेशभूषा, नेत्रदीपक विद्युत रोषणाई, उत्तम पदलालित्य व सादरीकरण यामुळे कार्यक्रम उत्तरोत्तर रंगतदार ठरला. जवळपास 2 ते 2.5 तास चाललेल्या कार्यक्रमाने या 2 ते 2.5 हजार प्रेक्षकांना मंत्रमुग्ध केलं. यावेळी पंढरपूर एज्युकेशन सोसायटीचे सन्माननीय अध्यक्ष श्री नाना मालक कवठेकर, सचिव सूर पटवर्धन व त्यांच्या सुविद्य पत्नी पटवर्धन, सदस्य डॉक्टर श्री मिलिंद परदेश जोशी, SP Kulkarni उपस्थित होते. उपस्थित सर्व अभ्यागतांनी आपल्या मनोगतात कार्यक्रमांविषयी अत्यंत गौरवास्पद भावना व्यक्त केल्या. कार्यक्रमाचे आभार पर्यवेक्षिका सौभाग्यवती सुशो विश्वासे यांनी मानले, तर सूत्रसंचालन मेटशिंगीकर यांनी केले. या कार्यक्रमासाठी प्रशालेच्या सर्व शिक्षक, शिक्षकेतर बंधू भगिनींनी परिश्रम घेतले.
नमस्कार, मी मुख्याध्यापक पाटील सर, कवठेकर प्रशाला, नाथ चौक, पंढरपूर. आज प्रशालेमध्ये जो बहार नवरसांची हा पालकांसाठी जो कार्यक्रम आम्ही सादर केला, ह्याला उत्स्फूर्त प्रतिसाद पालकांचा मिळाला आणि ह्याचं कारण आहे की कवठेकर प्रशालेचा कलामंच हा नेहमीच चर्चेचा विषय असतो आणि आजूबाजूला पंचक्रोशीमध्ये कवठेकर प्रशालेच्या सांस्कृतिक कार्यक्रमाची कॉपी करून बरेचसे कार्यक्रम सादर केले जातात. याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. याच्यामध्ये पालकांचा उदंड आम्हाला प्रतिसाद लाभतो. त्याचबरोबर पंढरपुरातील गुणी कलाकार श्री उलिबाई शेंडगे, त्याचबरोबर आम्हाला इतर सहकार्य करणारे राजेश अंबिके असतील किंवा आम्हाला लाईट व्यवस्था, मंच व्यवस्था पुरवणारे पांडुरंग हरदास, त्याचबरोबर शैलेश परचंडे, असे अनेक दिग्गज त्या त्या क्षेत्रामधले नाव मिळवलेले व्यक्तिमत्व हे आम्हाला मला सहकार्य करतात. त्याचबरोबर आज एक मला गोष्ट दिसून आली की कवठेकर प्रशाला ही एक प्रचंड शक्ती आहे आणि एकत्र आले तर काय करू शकतात हे आज आम्हाला या कार्यातून दिसले. जवळपास 2,500 ते 3 हजार पालक आज या कार्यक्रमासाठी उपस्थित होते आणि पालकांनी एवढा मोठा सपोर्ट माझ्या मते ह्या 30 वर्षातली पहिली वेळ असेल की निम्म्यापेक्षा जास्त पालक जागा नाही म्हणून माघारी पाठवायची वेळ आली आम्हाला. याला आम्हाला माझे सर्व शिक्षक बंधू भगिनी शिक्षक होतं, त्याचबरोबर प्रशालेचे उपमुख्याध्यापक श्री बडवे सर, पर्यवेक्षक रुपनर सर, पर्यवेक्षिका सौ SR Kulkarni madam आणि माझे आत्ताचे सहकारी सौ प्रमेय कुलकर्णी, प्राजक्त उत्पात, त्याचबरोबर NG Kulkarni sir, Rajurkar sir, PP Kulkarni सगळ्यांची नावं या ठिकाणी घेत बसलो तर अख्खा स्टाफ जवळजवळ मला आज या ठिकाणी एकीचं बळ काय असतं हे दाखवून दिलं आणि एक उत्तम अशा प्रकारची कलाकृती माझ्या विद्यार्थ्यांनी सादर केली, याच्याबद्दल मला सार्थ अभिमान आहे.
नमस्कार, मी ज्योती उत्पात कुलकर्णी मॅडम, कवठेकर प्रशाला, नाथचौक, पंढरपूर. आज आमच्या शाळेत बहार नवरसांचा हा कार्यक्रम, सांस्कृतिक कार्यक्रम घेण्यात आला. या कार्यक्रमामध्ये नवरसांची संकल्पना घेऊन आम्ही काही गाणी इथं प्रेझेंट केली आणि त्यामध्ये जवळजवळ 500 मुलांचा सहभाग होता. हे नवरसाची जेव्हा आम्ही संकल्पना मांडली तेव्हा आमचे मुख्याध्यापक सर V.I. Patil sir आणि आमचे पटवर्धन सर या दोघांनी ही संकल्पना उचलून धरली आणि माझ्या दोन मैत्रिणी मोहिते मॅडम आणि प्राजक्ता उत्पात मॅडम, आम्ही तिघींनी बसून ही गाणी नेटवरून किंवा इतर ह्याच्यातून सोशल मीडियावरून घेतली आणि मग त्याला आमच्या शाळेतले NG sir, Rajurkar sir ह्या सर्वांनी आणि माझा बाकीचा सगळा स्टाफ, SR madam यांनी सगळ्यांनी खूप मदत केली आणि हा कार्यक्रम कसा रंगतदार करता येईल या गोष्टीसाठी सर्वांनी खूप मेहनत घेतली, खूप परिश्रम घेतले. खूप कमी वेळात हे कार्यक्रम आम्ही बसवले. ही सगळ्यात महत्वाची गोष्ट होती या वेळेला, कारण आमचा कार्यक्रम साधारणपणे फेब्रुवारी किंवा जानेवारी एंडला असतात, पण या वेळेला आम्ही ते लवकर घेतले. त्यामुळं कमी कालावधीत अत्यंत उत्कृष्ट दर्जेदार कार्यक्रम करण्याची आमच्या शाळेची जी परंपरा आहे ती याही वर्षी आम्ही टिकवली. भरपूर पालकांनी पण सहकार्य केलं, कारण ड्रेस, ड्रेपरी वगैरे सगळं पालकांनी बघून दिलेलं होतं आणि मुलांनी मेहनत घेतली यावर आणि सगळ्या टीमवर्कमुळे हा आजचा कार्यक्रम एवढा यशस्वी झाला. त्याबद्दल मी स्वतः आमच्या शाळेचे, आमच्या मुख्याध्यापक सरांचे, आमच्या पंढरपूर एज्युकेशन सोसायटीचे आभार मानते.
नमस्कार, माझे नाव जान्हवी आनंद खटावकर. मी इयत्ता पाचवीमध्ये शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव कवठेकर प्रशाला, पंढरपूर. माझी गॅदरिंग आता संपूर्ण झाली आहे, पण माझ्या गाण्याचे नाव चंदा चमके चमचम आहे. पालकांचे मी आभार व्यक्त करते.
नमस्कार, माझं नाव संयोगिता गजानन शेटे. इयत्ता पाचवीमध्ये मी शिकत आहे व आमच्या शाळेमध्ये सांस्कृतिक कार्यक्रम ठेवले होते, त्यामध्ये मी भाग घेतला होता. नवरसांची थीम होती, त्यामध्ये माझं हास्यरसातील गाणं होतं चंदा चमके. व मी पाटील सरांचे आभार मानते की त्यांनी म्हणजे त्यांनी एवढं एवढं कार्यक्रम सुंदर केला व संपन्नपणे पार पाडला.
नमस्कार, माझे नाव मुकुल श्रीराम बडवे. मी कवठेकर प्रशाला या शाळेत शिकतो. मी नववीत शिकतो व यावेळेस या शाळेत गॅदरिंगमध्ये नवरसाची थीम होती. या थीममध्ये माझ्या गाण्याचे नाव होते एक चतुर्नार. ह्या एक चतुर्नार हे गाणं हास्यरसामध्ये आहे. हे गाण्याची प्रॅक्टिस करायला आम्हाला 10 ते 15 दिवस लागले. ह्या गाण्यात व प्रॅक्टिस करायला खूप मजा येत होती व स्टेजवर डान्स करायला पण खूप उत्साह येत होता. व पाटील सरांचा मी जास्त आभार मानतो, कारण त्यांनी यावेळेस सगळ्यात चांगला कार्यक्रम घेतला.
नमस्कार, माझे नाव सिद्धी गजानन शेटे. मी आत्ता आठवीमध्ये शिकते. आम्ही आत्ताच सांस्कृतिक कार्यक्रमाचा सोहळा संपन्न केला. त्यामध्ये नऊ रसांची थीम होती. विविध रस त्यात अनुभवता आले. प्रत्येक विद्यार्थ्यांनी आपल्या नृत्याचे कौशल्य दाखवले. त्यामध्ये माझं सौंदर्य रसाचं गाणं होतं आली ठुमकत. ते गाणं अतिशय सुंदर रित्या आम्ही केलं आणि त्याची 15 दिवस प्रॅक्टिस चालू होती. सर्व शिक्षकांनी आम्हाला फार प्रोत्साहन दिले, चांगल्या रीतीने मार्गदर्शन केले. त्यामुळे आम्ही हा सोहळा अतिशय सुंदररित्या पार पाडू शकलो. आणि पाटील सरांचे खूप खूप धन्यवाद, कारण की विद्यार्थ्यांवर एवढा खर्च करून त्यांनी विद्यार्थ्यांचं कौतुक केलं. सर्व पालकांनी त्यांना प्रतिसाद दिला. त्याबद्दल मी खरंच खूप मला आभारी आहे. मला खूप आनंद वाटतो की मी या शाळेत शिकते आणि हा सोहळा खूप छानरित्या पार पडला. Thank you.
नमस्कार, माझं नाव भाग्यश्री श्रीकांत उत्पात. मी इयत्ता आठवीत शिकते. माझ्या शाळेचं नाव कवठेकर प्रशाला पंढरपूर. आता आमच्या शाळेत आत्ताच गॅदरिंगचा सोहळा संपन्न झाला आहे आणि त्याच्यात माझे डान्स गाण्याचं नाव होतं झाशी की राणी. तो डान्स माझ्या बहिणीनेच बसवलाय आणि या डान्समुळे एक चांगले हावभाव आम्हाला दाखवता आले. परत या डान्सची आम्ही 15 दिवस झाले प्रॅक्टिस करत होतो आणि गॅदरिंगचा सोहळा पूर्ण छानपणे पार पडलाय आणि हा सोहळा त्या पाटील सर आणि शाळेचे मुख्याध्यापक पाटील सरांनी घेतला आणि व्यवस्थित पद्धतीने आमचे डान्सची मांडणी केली, त्याबद्दल त्यांचे खूप खूप आभार. धन्यवाद.
नमस्ते, माझं नाव आहे समृद्धी महेश आंबले. माझ्या शाळेचं नाव आहे कवठेकर प्रशाला पंढरपूर. मी इयत्ता नववी तुकडी क. आज आमच्या शाळेचा लास्टवा दिवस आहे, म्हणजे माझा लास्टवा दिवस आहे या शाळेमधला. आमच्या शाळेमध्ये आज गॅदरिंग झालं आणि आमची थीम होती नवरसांची आणि त्यामध्ये माझा शृंगार रस होता आणि माझं नेनोवाले गाणं होतं. आज खूप म्हणजे खूप खूप छान वाटलं, कारण की आज आमचं लास्ट वर्ष होतं आणि आम्ही खूप एन्जॉय केलं. त्याचबरोबर खूप छान तयारी केली, कारण की आमचं हे शेवटचं वर्ष आहे माझं आमचं करून आणि एक महिना झाला आमची तयारी सुरू होती. खूप छान, म्हणजे यावेळेस नवीन थीम होती, त्यामुळे विद्यार्थ्यांनी ना खूप खूप म्हणजे खूप छान केलं. आज सगळ्यांची ड्रेपरी खूप मस्त होती. सगळ्यांना खूप म्हणजे खूप छान मजा आली आणि मी सुद्धा खूप एन्जॉय केलं.
आमच्या सर्व शिक्षकांनी आम्हाला मार्गदर्शन खूप छान केलं. पाटील सरांनी यावेळेस खूप म्हणजे खूप छान आमच्या शाळेला मार्गदर्शन केलं. त्यासाठी सर्व शिक्षकांना thank you आणि या शाळेला पण thank you.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.